नमस्कार मंडळी, भारदस्त व्यक्तिमत्वाला शोभतील अशा झुपकेदार मिशा आणि आवाजातील खास जरब असे व्यक्तिमत्व असणारे सुप्रसिद्ध 80चे दशक गाजवणारे दिग्गज ज्येष्ठ कलाकार म्हणजे रवी पटवर्धन. रवी पटवर्धन यांच्या डॅशिंग व्यक्तिमत्वामुळे त्यांनी गावचा पाटील, पोलीस न्यायाधीश असे पात्र साकारले आणि याच पात्रामुळे ते घराघरात जाऊन पोहोचले. तसेच नकारात्मक पात्रात देखील त्यांनी कसर सोडली नाही. रवी पटवर्धन यांनी आतापर्यंत 150हून अधिक नाटक तर 200हून अधिक चित्रपटात काम केलं आहे. त्यांच्या सर्व चित्रपटांच्या भूमिकामुळे ते घराघरात जाऊन पोहोचले. त्यांनी मराठीसह हिंदीतही आपले अधिराज्य गाजवले आहे. मात्र वयाच्या 84व्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतला आहे. वृद्धापकाळाने त्यांचे निधन झाले. त्यांची निधनामुळे संपूर्ण सिनेसृष्टी हळहळ व्यक्त करत आहे. मृत्यूलाही लांब उभे राहायला भाग पाडायचे ही माझी जिद्द आहे असे म्हणणारे सर्वांचे लाडके कलाकार सगळ्यांना दुःख देऊन गेले आहेत. अग्गबाई सासूबाई ही मालिका त्यांची शेवटची मालिका ठरली. या मालिकेत बबड्याच्या आजोबांची भूमिका त्यांनी साकारली होती. हे पात्र प्रेक्षकांना प्रचंड आवडले होते. त्यांच्या अशा अकाली जाण्याने संपूर्ण सिनेसृष्टी हळहळली आहे. तर मंडळी, आपल्या AJ Marathi news चॅनेलद्वारे रवी पटवर्धन यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.